छत्रपती भोसले राजे प्रतिष्ठानच्या वतीने शिवजन्मोत्सवानिमित्त पाचशे एक शिवमूर्तींचे वाटप करण्यात आले.
भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडी व छत्रपती भोसले राजे प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने सोलापूर शहरात शिवरायांचे पाचशे एक मूर्ती वाटपाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमास उद्योग आघाडीच्या महिला सरचिटणीस माननीय श्रद्धा कंडुडे व शिवसेना नेते माननीय दिनेशजी मालपे, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, उद्योजक प्रतापराव साळुंके, लोकशाही पत्रकार संघाचे उपाध्यक्ष संदीप जाधव, भागवतजी वैद्य, बापू वाडेकर, नवनाथ चव्हाण, सुनंदा साळुंके, वंदना भिसे, प्रकाश वायकसकर, पूजा चव्हाण, व्याख्याता शिवानी सूर्यवंशी, कार्यक्रमाचे आयोजन लक्ष्मण भोसले इत्यादी मान्यवरांच्या उपस्थित हा कार्यक्रम पार पडला.
वैयक्तिक आयुष्यात आणि राजकीय आयुष्यात मी शिवाजी महाराजांना पहिल्यापासून पहिल्यापासून त्यांचे आचार विचार खूप अवलंबले आहेत, स्वतःला घडवलेलं आहे. भाषण प्रत्येकजण करत असतो, भाषण ऐकत असतो, पण आपण शिवाजी महाराजांचे गुण किती घेतो, त्यांच्याकडून शिकण्यासारखं खूप काही आहे. जे त्या काळामध्ये मा जिजाऊंनी ज्या प्रकारे त्यांना घडवलेलं होतं, ज्या प्रकारे त्यांची स्ट्रॅटेजी असायची, ज्या प्रकारे त्यांचं नियोजन होतं, त्या प्रकारे आपण एवढं अवेलेबिलिटी, आपण एक एकतर टेक्नॉलॉजिकली आपण इतके पुढे गेलेलो आहोत. आपण एकविसाव्या शतकात असून आज किती पाठीमागं आहोत आणि सोळाव्या शतकातले आपले शिवराय त्या काळामध्ये किती पुढे गेलेले होते, स्वतःचं साम्राज्य त्यांनी उभं केलेलं होतं.
वंदनाताई भिसे व त्यांच्या अनेक हाताने या कार्यक्रमाला ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांचे प्रथमच अभिनंदन आणि आभार मानतो. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा मूर्ती प्रदान कार्यक्रम या कार्यक्रमाची संकल्पनाच खूप आगळी वेगळी आणि चांगली आहे. कारण एखाद्या पाच पन्नास लाखाचं घर बांधलं आणि पाच पंचवीस लाखाचं फर्निचर जरी केलं तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती त्या घरात नसणार नाही, तोपर्यंत त्या घराला शोभा येणार नाही. बघा तुम्ही, ज्यांच्या घरात आपण मूर्ती पोचू शकतो, ज्याच्या झोपडी असेल, सर्वसामान्य झोपडपट्टीत राहणारा माणूस असू द्या, त्या घराची जरी घरपण म्हणून द्यायचं असेल तर त्याला ही मूर्ती पोचली पाहिजे. आणि आपण ही सेवा अशीच पुढं आपल्या पुढं ज्यांनी मिळाले त्यांनी पण पाच मूर्त्या पुढे दिल्या तर खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घराघरात पोहोचवणं आपलं सगळ्यांचं काम होईल. मी आणि मलपे साहेब सुद्धा गेली एक तास दीड तास कार्यक्रमाला का उशीर होतोय म्हणून आम्ही कंटिन्यू माणूस पाठवत होतो, विचारत होतो आणि त्यांनी सांगितलं की तयारी व्हायला लागली आहे. पण तयारी बघितल्यानंतर लक्षात आलं की नुसतं पाहुण्यांनाच फेटे बांधले नाहीत तर येणाऱ्या प्रत्येक सभागृहात आता शेवटच्या येणाऱ्या माणसाला सुद्धा फेटे बांधून मान देण्याचं काम आयोजकांनी केलं.
यानंतर प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पाचशे एक शिवमूर्तीचे वाटप करण्यात आले. छत्रपती भोसले राजे प्रतिष्ठानकडून शिवप्रेमींना फेटे बांधण्यात आले. यावेळी प्रतिष्ठानाचे पदाधिकारी व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.